कॅमेऱ्यासमोर धमकावून काय होणार? हिंमत असेल तर काहीतरी करा. एम I am हा संपलेला पक्ष आहे. हैदराबादमध्ये त्याचं काही उरलेलं नाहीये, मग इथे महाराष्ट्रात तरी त्यांचं काय चालणार? इज्जत दोगे तो इज्जत मिलेगी, इज्जत नीलाम करोगे तो तुम्हारी इज्जत नीलाम होने में टाइम नहीं लगेगा, असा हल्ला निलेश राणे यांनी चढवला. सरकारने रामगिरी महाराज यांच्या आक्षेपार्ह विधानाबद्दल पाच दिवसात कारवाई करा अशी मागणी एम I एमचे नेते इम्तियाज जलील यांनी बुधवारी सरकारकडे केली होती. नुसती मागणीच नाही तर यावेळी त्यांनी सरकारला इशाराच दिला होता. ते म्हणाले, जर सरकारने कारवाई केली नाही तर मुंबईपर्यंत मोर्चा काढण्यात येईल. जलील यांनी माध्यमांशी बोलताना सरकारवर टीका केली आणि रामगिरी महाराजांवर कारवाई करत नसल्याचा आरोप केला. ते म्हणाले, रामगिरी महाराजांनी मुस्लिम धर्माविरोधात काही शब्द वापरले होते. त्यांच्या वक्तव्यानंतर देशभर संताप उसळला होता. त्या दिवशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या जवळ बसून त्यांच्या सुरक्षेची बाजू मांडली. जलील यांनी दिलेल्या इशाऱ्यानंतर भाजप नेते निलेश राणे यांनी जोरदार हल्लाबोल केला आहे. ज्याच्या नावात जलील आहे तो काय धमकी देणार? हात लावून दाखवा. हा धमकी देणारा माणूस कोण आहे? अरे चिरकुट माणूस आहे, त्याच्या धमकीला कोण घाबरतं? असा हल्ला निलेश राणेंनी इम्तियाज जलील यांच्यावर केला होता. सरला बेटाचे महंत रामगिरी महाराज, भाजपचे आमदार नितेश राणे यांच्यावर महाराष्ट्र सरकार आणि पोलिसांनी तातडीने कारवाई करावी यासाठी आम्ही पाच दिवसाचा अल्टिमेटम देत आहोत. त्यानंतर तिरंगा झेंडा घेऊन मुंबईत धडकू असा इशारा एम I एमचे प्रदेशाध्यक्ष माजी खासदार इम्तियाज जलील यांनी दिलाय. महिन्याभरापूर्वी सरला बेटाचे महंत रामगिरी महाराज यांनी मुस्लिम धर्मीयांच्या विरोधात वादग्रस्त विधान केलं होतं. तर भाजप आमदार नितेश राणे वारंवार भडकाऊ भाषा वापरून विशिष्ट समाजाला टार्गेट करत असल्याचा आरोप एम I एमने केलाय. रामगिरी महाराज यांनी सरकारच्या सांगण्यावरून इस्लामाविरोधात वक्तव्य केलं, पण या सरकारकडूनच त्यांच्या जीवाला धोका होऊ शकतो, त्यांनी स्वतःची काळजी घ्यावी असा सल्ला इम्तियाज जलील यांनी यावेळी दिलाय. आमदार नितेश राणे स्वतःला गब्बर म्हणून घेत आहेत, पण शोलेमधील गब्बरने शेवटी काय केलं होतं ते त्यांनी आज हा चित्रपट पाहून ठरवावं. गब्बरचे हाल करणाऱ्या जयवीरूपैकी मी एक आहे असा टोलाही इम्तियाज जलील यांनी नितेश राणे यांना लगावला. राज्यात आणि देशात अल्पसंख्याक समाजावर हल्ले, संशयावरून जीवे मारण्याच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. याच पार्श्वभूमीवर मुस्लिम समाजामध्ये असुरक्षिततेची भावना आणि संतापाची लाट आहे. राज्यात आणि केंद्रात कायदा आणि सुव्यवस्थेचा बोजवारा उडालेला आहे. हा देश घटनेवर चालतो याचा विसर बहुधा सत्ताधाऱ्यांना पडलाय. त्यांना संविधानाची पुन्हा आठवण करून देण्यासाठी आम्ही मुंबई धडकणार आहोत, असेही इम्तियाज जलील यांनी पत्रकारांशी संवाद साधताना सांगितलं. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.